आजी, इकडं बसा. आजी, ऑपरेशन सांगितलंय आणि औषध सांगितलंय. औषध मेडिकल.
नमस्कार, मी सचिन कांबळे, आकाशवाणी झोपडपट्टीमधील रहिवासी आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचा समर्थक आहे आणि प्रभाग क्रमांक 8मध्ये आम्ही प्रत्येक वेळेस आम्ही कॅम्प लावत असतो. आमच्या वस्तीमध्ये प्रत्येकांना आम्ही मदत करत असतो. विकासनगरमधून, आपल्या तामजाईनगरमधून विकास नाना असते आम्हाला सहकार्य करणारे आणि आमच्या सावधान मित्र मंडळ, सिद्धार्थ प्रतिष्ठान याच्या माध्यमातून आता आम्ही आज 27 जुलै रोजी कर्तव्य सोशल ग्रुपच्या माध्यमातून आज आम्ही आकाशवाणी झोपडपट्टी इथे कॅम्प घेतलेला आहे. देसाई हॉस्पिटल पुणे इथून डॉक्टर आलेले आहेत. आकाशवाणी झोपडपट्टीमध्ये भरपूर पेशंट आहेत ज्यांचे डोळ्याचा प्रॉब्लेम आहे. डोळे तपासणी आणि शस्त्रक्रिया ही फ्रीमध्ये करण्यात येणार आहे. तरी जास्तीत जास्त लोकांनी ह्या कॅम्पचा लाभ घ्यावा अशी सर्व झोपडपट्टीमधील आकाशवाणी असेल, मतकर झोपडपट्टी असेल, आपले शाहूपुरी पोलीस स्टेशनपाशी असेल, प्रभाग क्रमांक 8मधील सर्वच नागरिकांनाही त्याचा लाभ घ्यावा असे आम्ही सर्वांना विनंती करतो.
कोणत्या प्रकारचा कॅम्प आहे नक्की आता आणि अशा प्रकारचे विविध कॅम्प भविष्यात सुद्धा तुमच्याकडनं काय घडवणार आहेत काय आणि गरज आहे या ठिकाणी?
हां, दुसरा पण आता आम्ही कॅम्प घेणार आहे. आदरणीय आमचे मार्गदर्शक कर्तव्य सोशल ग्रुपचे अध्यक्षा वहिनी साहेब त्यांच्या माध्यमातून दुसराही आम्ही कॅम्प ह्या ठिकाणी लावणार आहे. हृदयाचा, डोळ्या ह्याचा, कानाचा असे 2-3 कॅम्प आम्ही अजून इथं लावणार आहे. कारण का आमच्यातले बरेचसे लोक गरीब आहेत, त्यांना दवाखान्याचे मोठे मोठे ऑपरेशन सांगितले तर त्यांच्याकडं पैशाची कमजोरी असल्याकारणानं त्यांचे ऑपरेशन होत नाहीत. परंतु कर्तव्य सोशल ग्रुपच्या माध्यमातून ते ऑपरेशन आम्ही करून देण्यासाठी आम्ही कर्तव्य ग्रुपच्या अध्यक्षा आम्ही त्यांना विनंती करणार आहे.
कर्तव्य सोशल ग्रुपच्या माध्यमातून याच्या आधीसुद्धा मोठ्या प्रमाणात कॅम्प घेण्यात आलेले आहेत आणि डोळ्याचे असेल किंवा कानाचा मोठ्या प्रमाणात शस्त्रक्रियासुद्धा घडलेल्या आहेत. काय सांगाल?
ते वहिनी साहेबांच्या माध्यमातून सातारा शहरामध्ये भरपूर कॅम्प झाल्यात आणि इथून पुढेही होतील.